शिरूर तालुक्यातील धामारी येथील शिवाजी डफळ यांच्या हत्येचा तपास त्वरित व्हावा, अन्यथा तपास सीआयडीकडे द्या अशा आशयाचे निवेदन पोलिसांना देत गावातील नागरिकांनी एकत्र येत कडकडीत बंद पाळून या घटनेचा निषेध केलाय. तब्बल एक महिना उलटून गेलेल्या शिरूर तालुक्यातील धामारी येथील शिवाजी डफळ हत्या प्रकरणाचा तपास पोलीस करत असताना त्यातून गुन्हेगार निष्पन्न होत नसल्याने ग्रामस्थांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली असून या पार्श्वभूमीवर या गावातील नागरिकांनी एकत्र येत कडकडीत बंद पाळून या घटनेचा निषेध केलाय. तर यापुढे विविध न्यायमार्गाचा अवलंब करून आंदोलनाची व्याप्ती वाढवली जाईल असे जाहीर करून हा तपास गुन्हे अन्वेषण शाखेकडे वर्ग करण्यात यावा अशी मागणी करून तशा आशयाचे निवेदन पोलिसांना देण्यात आलंय. यावेळी धामारी येथील आजी माजी सरपंच, विविध स्तरातील मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी सरपंच कैलास डफळ, संपत कापरे, चेअरमन कैलास डफळ, शिक्षण संस्थेचे दत्तोबा भगत, सामाजिक कार्यकर्ते तुकाराम शेळके, माऊली गायकवाड, सुभाष डफळ यांच्यासह अनेक मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात. तर शिक्रापूर पोलीस स्टेशनचे PSI Khose यांनी तपासाबाबत माहिती दिली आहे. 20 जून रोजी पाबळ शिक्रापूर या मार्गावर प्रवासी वाहतूक करणारे शिवाजी डफळ यांचे पाबळ बस स्थानकावरून दोन अनोळख्या व्यक्तींनी भाडे ठरवून आळंदी येथे नेत असल्याचे सांगून अपहरण केले होते. त्या दिवसापासून डफळ बेपत्ता होते. या प्रकाराची शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे नातेवाईकांनी तक्रार केल्यानंतर गुन्हा दाखल झाला होता. पोलीस तपासात हेच वाहन अचानक 9 दिवसांनी एका मृतदेहाच्या पूर्णपणे जळालेल्या सांगाड्यासहित लोणीकंद पोलीस स्टेशनच्या हद्दीत आढळले होते. मात्र तो सांगाडा डफळ यांचा असण्याविषयी शंका निर्माण झाली होती. मात्र DNA चाचणीत तो सांगाडा डफळ यांचाच असल्याची बाब स्पष्ट झाल्यानंतर लोणीकंद पोलीस स्टेशनमध्ये खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला होता. त्यानंतर शिक्रापूर आणि लोणीकंद पोलिसांच्या संयुक्त प्रयत्नातून तपास सुरू होता. मात्र आता महिना उलटून गेल्यानंतरही आरोपी निष्पन्न होत नसल्याने ग्रामस्थांमध्ये अस्वस्थता निर्माण झाल्याने गावाने कडकडीत बंद पाळून निषेध केलाय. त्यामुळे शिवाजी डफळ यांच्यासह संपूर्ण गाडीच पेटवून देणारे कोण, त्यांचा हेतू काय, या प्रकाराचा मागमूस मिळत नसल्याने ग्रामस्थांमध्ये भयमिश्रित अस्वस्थता आहे. तर हेच गुन्हेगार मोकाट फिरत असतील तर त्यांच्याकडून पुन्हा गुन्हा होऊ नये यासाठी तरी किमान तपास पूर्ण करून गुन्हेगार गजाआड व्हावेत अशी अपेक्षा मृत शिवाजी डफळ यांचा मुलगा गौरव याने व्यक्त केली आहे. या प्रकरणाचा तपास शिक्रापूर पोलीस स्टेशनचे PI Ramesh Galande आणि लोणीकंद पोलीस स्टेशनचे PI Sarjerao Patil यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
पोलीस स्टेशनचा असं दोन्ही पोलीस स्टेशनच्या वतीने संयुक्तिकरित्या तपास चालू आहे. टेक्निकल दृष्टीने सर्व बाजू तपासून पडताळून पाहत आहेत पोलीस. अद्याप कुठले असा सुगावा काय हाती लागलेला नाही, परंतु लवकरच गुन्हा उघडकीस येण्याच्या दृष्टीने दोन्ही पोलीस स्टेशनच्या वतीने कसोशीने तपास चालू आहे. सदर तपासाबाबत दोन्ही पोलीस स्टेशनने स्वतंत्ररित्या तपास पथके नेमलेले असून आपल्या स्तरावरती ते योग्य रीतीने तपास करत आहेत. आमच्या वतीने आपणास अशी विनंती राहील की सदर गुन्ह्यास दिशा मिळणेकामी किंवा लवकरात लवकर उघडकीस येणेकामी आपणही आपणास काही माहिती प्राप्त झाली असल्यास पोलिसांना देण्यात यावी. माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल, तसंच त्यांना पोलिसांच्या वतीने बक्षीसही देण्यात येईल. कोणाला काही कुठल्याही बाबतीत अशा बाबत काही माहिती आढळून आली तर लोणीकंद पोलीस स्टेशन किंवा शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या कोणत्याही अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना आपण जर माहिती दिली तर पोलिसांनाही गुन्हा उघडकीस आणण्यास मदत होईल. कालच मी लोणीकंद पोलीस स्टेशन येथे पाटील साहेबांची भेट घेतली. साहेब पण म्हटले की सर्जेराव पाटील साहेब लोणीकंदचे CI, ते म्हटले आम्ही तपास पथक स्वतंत्ररित्या नेमलेला आहे, जेव्हापासून गुन्हा दाखल आहे तेव्हापासून सर्व बाजू आम्ही पडताळून पाहत आहोत. सदर गुन्ह्याचे CDR काढले, डम डेटा काढलेला आहे, परंतु त्यावरून अद्यापर्यंत तितकासा काही सुगावा हाती लागलेला नाही, परंतु लवकरच गुन्हा उघडकीस येईल. आपली सर्वांची साथ पोलिसांना अपेक्षित आहे. काही वेळेला अशा घटना घडतात, ही दुर्दैवी घटना आहे, परंतु पोलीस हे सर्वतोपरी प्रयत्न करत असतात. आमचं कामच आहे ते, आणि ह्या गुन्ह्याचा सुद्धा तितक्याच गांभीर्याने तपास चालू आहे. परंतु कुठलाही ठोस पुरावा हाती येईपर्यंत सर्व गोष्टी पोलीस ओपन करून आपण सर्वांना सांगू शकत नाहीत. तपासामध्ये व्यत्यय निर्माण होत असतो, दिशा भरकटण्याची शक्यता असते, त्यामुळे तो काही गोष्टी गोपनीय ठेवण्याची आवश्यकता असते. अशा प्रकारचे यापूर्वी बऱ्याचशा घटना घडलेल्या आहेत. लोणावळ्याचा डबल मर्डर केस आपण बघितले असेल, कुठल्याही प्रकारचा पोलिसांना काही
साहेब, 1 महिना आणि 5 दिवस झालेले आहे. मला या ठिकाणी आवर्जून असं नमूद करावं वाटतं की 20 तारखेला या ठिकाणी शिवाजी तात्यांची या ठिकाणी अपहरण झालं. त्यानंतर त्यांचे मला वाटतं 21 तारखेला मिसिंग म्हणून शिक्रापूर पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली. त्याच्यानंतर 9 दिवसांनी 29 तारखेला लोणीकंद पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी खुनाचा तिथं गुन्हा दाखल झालेला आहे. या ठिकाणी आता 2 प्रकारचे गुन्हे दाखल झालेले आहेत. शिक्रापूर पोलीस स्टेशनला या ठिकाणी हरवल्याची तक्रार, मिसिंगची तक्रार आहे आणि लोणीकंद पोलीस स्टेशनला या ठिकाणी मर्डरची खुनाची तक्रार आहे. मला या ठिकाणी एक माझ्या मनात एक अशी शंकेची पाल चुकचुकते की काय, या ठिकाणी शिक्रापूरला हरवल्याची तक्रार आहे आणि लोणीकंदला मर्डरची तक्रार आहे. मग शिक्रापूरवाले पोलीस स्टेशन लोणीकंदच्या पोलीस स्टेशनवर ढकलत नाही ना की तपास तुम्ही करावा, किंवा लोणीकंदचे पोलीस स्टेशन असे ढकलत नाही ना की यांच्याकडून हरवलाय तपास यांनी करावा. मला या ठिकाणी आवर्जून असं पोलीस स्टेशनला नमूद करायचंय की आपण या ठिकाणचा लवकरात लवकर छडा लावावा. आपल्याकडून जर छडा लागत नसेल तर मला वाटतं आपण सीबीआयची चौकशी करावी.
परिस्थिती आली की आज वडील आम्हाला सोडून गेलेले, ते ही घटना दुसऱ्या कोणत्या घरावर येऊ नये म्हणून तर पोलिसांनी लवकरात लवकर याचा तपास करावा ही आमच्या कुटुंबाकडून मी आशा हे करतो.
सुनील पिंगळे, सी 24 तास, पाबळ.